नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात भव्य रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
राष्ट्रवादी शरदचंद्र गटातर्फे आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. एकशे सहा रक्तदात्यांनी रक्तदान करून उपक्रम यशस्वी केला. देशाचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त तसेच संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष बापूसाहेब भेगडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष यांच्या वतीने लोणावळा शहरामध्ये भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये एकशे सहा रक्तदात्यांनी सहभाग घेत रक्तदान केले. बापूसाहेब भेगडे यांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच शरदचंद्र पवार यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापत त्यांना उपस्थित सर्वांच्या वतीने उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी बापूसाहेब भेगडे यांच्यासह मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष दत्तात्रय पडवळ, अतुल राऊत, साखर कारखान्याचे संचालक सुभाष जाधव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश सरचिटणीस सूर्यकांत वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस निखिल कवीश्वर, शिवसेना उबाठा मावळ तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, ज्येष्ठ नेते किरण गायकवाड, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पुणे जिल्हा संघटिका शादान चौधरी, लोणावळा शहर प्रमुख बाळासाहेब फाटक, काँग्रेसचे लोणावळा शहर अध्यक्ष प्रमोद गायकवाड, शिवसेना लोणावळा शहर प्रमुख संजय भोईर, आरपीआयचे लोणावळा शहर अध्यक्ष कमलसील म्हस्के, माजी उपनगराध्यक्ष राजू बच्चे, माजी नगरसेवक बाळासाहेब जाधव, मनसेचे दिनेश कालेकर, अमित भोसले, निखिल भोसले, MAVAL VARTA फाउंडेशनच्या मनीषा बंबोरी, जितूभाई कल्याणजी, भरत तिखे, संजय अडसुळे, अनवर निंबार्गी, दिलीप पवार, नितीन कल्याण, धवल चव्हाण, समीर खोले, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे लोणावळा शहर अध्यक्ष नासिर शेख, महाराष्ट्र प्रदेश सदस्य बाळासाहेब पायगुडे व विनोद होगले, महिला अध्यक्ष श्वेता वर्तक, युवा अध्यक्ष अजिंक्य कुटे, दत्ता गोसावी, सचिन कालेकर, सुधीर कदम, संतोष कचरे, राजू बोराठी, रमेश दळवी, संजय घाडगे, प्रफुल्ल राजपूत, प्रवीण करकेरा, निलिमा घाडगे, नेहा पवार, गायत्री रिले, पूजा दासगुप्ता, लीना पार्टे, अभय परदेशी, चेतन पवार, रिजवान खान, सचिन तारे, अय्याज शिकिलकर, सचिन सरोदे, सचिन लगादे, अतुल इंगुळकर, अमोल थोरात, प्रकाश भाले, आदित्य पंचमुख आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त लोणावळा शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जे रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं, त्या शिबिरास लोणावळेकर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार मानतो. या शिबिरामध्ये रक्तदात्यांबरोबर लोणावळेकर नागरिकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहरचे सर्व सेलचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते यांनी फार मेहनत केली, त्यांचा देखील या ठिकाणी मी कौतुक करतो. त्याचप्रमाणे या शिबिरास लोणावळा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने जरी आयोजित केलेलं असलं तरी या कार्यक्रमासाठी लोणावळा शहर राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे काँग्रेस I, Shiv Sena, Ubatha गट, शिवसेना शिंदे गट, त्याचप्रमाणे आर पी आय, मनसे अशा सर्व राजकीय पक्षांबरोबर सामाजिक संघटना म्हणजे लायन क्लब असू द्या, रोटरी क्लबचे मेंबर असू द्या किंवा झुणका भाकर केंद्राचे सर्व पदाधिकारी असू द्या आणि MAVAL VARTA फाउंडेशन असू द्या, या सर्व फाउंडेशनची सामाजिक कार्यकर्त्यांनी येऊन उपस्थिती देऊन आम्हाला शुभेच्छा दिला, त्यांचे देखील या ठिकाणी मी विनम्र आभार मानतो. आणि याचप्रमाणे पुढील काळामध्ये होणाऱ्या सर्व सामाजिक उपक्रमांना आपल्या सर्वांकडनं योग्य तो प्रतिसाद मिळावा, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसाठी आम्ही एक सोयी सुविधा किंवा सेवा काही संधी आम्हाला प्राप्त होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि साहेबांना आणि बापूसाहेब भेगडे यांना आजच्या या वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यक्त करून सर्व पत्रकार, टी व्ही मीडिया, सर्व माध्यमातून येणाऱ्या सर्व पत्रकारांचे प्रिंट मीडिया असू द्या किंवा सोशल मीडिया असू द्या किंवा राष्ट्रीय लेवलचे किंवा राजकीय लेवलचे जे काही टी व्ही युनिट आहेत त्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो करतो. लोभ आहेत वृद्धिंगत व्हावा. धन्यवाद.
देशाचे लोकप्रिय नेते आणि महाराष्ट्राचे खरं तर या महाराष्ट्राला घडवण्यासंदर्भामध्ये ज्यांनी आपलं अख्खं जीवन हे समर्पित केलं असे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट यांच्या वतीनं आज अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. सर्व युवक आणि ज्येष्ठ मंडळींच्या वतीनं आज इथे रक्तदान शिबिराचं भव्य असं आयोजन केलेलं आहे. मी खरं तर काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो की समाजासाठी निगडीत असलेले उपयोग हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आज उपक्रम आयोजित करून त्यांनी एक आदर्श घालून दिलेला आहे. खरं तर देशामध्ये आपण एकंदर परिस्थिती बघितली आणि या महाराष्ट्रातलं आत्ताचं राजकारण बघितलं तर याच्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांचा फार मोलाचं सहकार्य, मोलाचा वाटा हा राहिलेला आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं असे स्तुत्य उपक्रम हे राबवले जातात, ही खरंच आदर्श असणारी बाब आहे.
आज लोणावळा येथे बारा बारा दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटातर्फे भव्य असं रक्तदानाचं आयोजन केलं होतं. तर आज लोणावळेकर नागरिकांकडून भव्य असा प्रतिसाद पक्षासाठी मिळाला आहे. एकशे सहा लोकांनी रक्तदान रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आहे. आलेल्या सर्व लोणावळेकर नागरिकांचं, इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, लोणावळेकर नागरिकांचं, पक्षाच्या कार्यकर्त्यांचं, सर्वांचं मी मनापासून आभारी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे लोणावळ्यात आमचे राष्ट्रीय नेते आणि आमचे आधारस्थ आदर आम्ही ज्यांना आदर करतो असे आमचे राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब आणि मावळ तालुक्याचे लोकप्रिय नेते बापूसाहेब अण्णा भेगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही या ठिकाणी भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या रक्तदान शिबिराला आम्हाला लोणावळ्याच्या लोकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि जवळजवळ एकशे सहा लोकांनी या ठिकाणी असा रेकॉर्ड रेकॉर्ड करून लो एकशे सहा लोकांनी आम्हाला या ठिकाणी रक्तदान करून साथ दिली. त्याबद्दल मी लो तमाम लोणावळकर लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहराच्या वतीने आभार मानतो आणि यापुढेही आम्ही असेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे येणाऱ्या काळात समाज उपयोगी काम आम्ही करत राहू एवढं सांगतो. धन्यवाद.
लोकांचा प्रतिसाद कसा वाटला आपल्याला?
लोकांचा आम्हाला भरपूर प्रतिसाद भेटला. तुम्ही जर बघितलं तर एकशे लोणावळ्यात जर मला वाटतं प्रथमच शंभरच्या वर म्हणजे एकशे सहा लोकांनी आज रक्तदान या ठिकाणी केलेलं आहे.
त्याचप्रमाणे.
त्याचप्रमाणे आम्हाला आज ज्या शिवशंभू ट्रस्ट ने आम्हाला जी साथ दिली त्यांचेही मी आज या ठिकाणी आभार मानतो आणि आमचे जेवढे या ठिकाणी जेवढे पत्रकार आणि जेवढे पक्ष इतर पक्षाचे लोक आले होते त्यांच्याही मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लोणावळा शहरच्या वतीने आभार मानतो.
पुढील वर्षी शरदचंद्र पवार साहेबांच्या वाढदिवसानंतर आपला संकल्प काय?
पुढील वर्षी आमचा संकल्प असा जे कुठलाही एखादा समाज उपयोगी आम्ही कार्यक्रम घेणारच आहोत पुढच्या वर्षी.
धन्यवाद.
आपल्या MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.